नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारतातील बँकांमध्ये ठेवी कमी होत असल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. भारताची आर्थिक स्थितीमध्ये बँकांचा रोल महत्त्वाचा आहे आणि बँकांवर आता अतिरिक्त ताण पडलेला आहे आणि बँकांमध्ये लोक जे ठेवी ठेवण्याचा प्रमाण आहे किंवा पैसे ठेवण्याचं प्रमाण आहे तो कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळं बँकांना बँकांची स्थिती नाजूक झालेली आहे. हा प्रकार नुकताच कर्नाटकामध्ये दिसून आलेला आहे. कर्नाटक सरकारचे पी एन बी बँक आणि स्टेट बँक ऑफ कर्नाटक यामध्ये ठेवी होत्या. पी एन बी बँक आणि एस बी आय आणि या ठेवी देण्यास पी एन बी बँक असमर्थ ठरल्याने पी एन बी बँकेने ठेवी देण्यास कर्नाटक सरकारला नकार दिला आणि त्यामुळं कर्नाटक सरकारने पी एन बी बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा कर्नाटक यांच्यावर निर्बंध लादलेले आहे, बंदी घातलेली आहे. कारण असं झालं की कर्नाटक सरकारने पंचवीस कोटी रक्कम पी एन बी बँकेमध्ये ठेवली होती आणि ती रक्कम मुदत मुदत ठेवीच्या स्वरूपात ठेवली होती आणि ती मुदत संपल्यानंतर त्या ठेवी परत दे देण्याऐवजी कर्नाटक पी एन बी बँकेमध्ये कर्नाटक सरकारला टाळटाळ केली, पैसे नसल्याबाबत त्यांनी सांगितलं आणि त्यामुळं कर्नाटक सरकारने पी एन बी बँक आणि स्टेट बँक याच्यावर बंदी घातली आणि त्यामुळं बँकिंग क्षेत्रामध्ये खळबळ माजलेली आहे. R B I reserve bank ही बँकांवर नियंत्रण ठेवते आणि या गोष्टी रिझर्व्ह बँकेला देखील लक्षात आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांनी बँकांना जास्तीत जास्त रक्कम बचत ठेवण्याबाबत सूचना दिलेल्या आहे. काही प्रमाणामध्ये पैसे बँकेत शिल्लक ठेवा असे असे आदेश आर बी आयने बँकांना दिलेले आहेत, परंतु काही अंशी त्या गोष्टीचे पालन होत नाही, कारण बँकांतर्फे ठेवी कमी आणि कर्ज जास्त अशी स्थिती झालेली आहे. बरेच लोक आपल्या ठेवी काढून आज शेअर मार्केटमध्ये टाकतात आणि त्यामुळं बँक बँकांकडे पैसे ठेवण्याचा कल कमी होऊ लागलेला आहे आणि युरोपियन कंट्रीमध्ये मंदी येण्यास सुरुवात झालेली आहे. अमेरिकेमध्ये व्याजदर जोपर्यंत जास्त होते तोपर्यंत चाललं होतं, पण आता अमेरिकेने आपल्या बँकांमध्ये व्याजदर कमी केला आहे आणि त्यामुळं डॉलरचा भाव कमी झालेला आहे आणि भारतामध्ये रुपयाला रुपयाचा भाव वाढलेला आहे, रुपयाची किंमत त्यामुळे कमी होत आहे. या सर्व गोष्टीचा प्रभाव भारतीय अर्थव्यवस्थेवर पडलेला आहे. आणि नुकताच बांगलादेशामध्ये झालेला जो काही बंड आहे त्यामुळं विदेशी व्यापार आपला खोळंबलेला आहे आणि त्यामुळं बँकांवर दबाव येऊ लागलेला आहे. आणि रिझर्व्ह बँकेने बँकांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त रक्कम आपल्याकडे बॅलन्स ठेवा. आणि त्यातच बँकिंग सेक्टरमध्ये रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार ठेवीदारांना त्याच्या पाच लाखापर्यंतच्या ठेवी मिळू शकतात, कारण तेवढा विमा हा रिझर्व्ह बँकेमार्फत ठेवीदारांच्या संरक्षणासाठी ठेवलेला आहे. परंतु पाच लाखाच्या वर रक्कम असेल तर बँक देऊ देण्यास असमर्थ आहे असे एकूण चित्र आहे. आणि या गोष्टीचा सरकार रिझर्व्ह बँकेच्या लक्षात आलेलं आहे आणि लोक आपल्या ठेवी ह्या बँकातनं काढू लागलेले आहे. त्यामुळं बँका कधी डबघाईला येतील याचा नेम नाही. बंगाल बांगलादेशासारखी परिस्थिती असो किंवा एखादी अफवा आली, युद्धाची अफवा आली म्हणा किंवा एखादी बँक डुबली अशी अफवा आली म्हणा, आणि अशी अफवा आली तर आणि इंटरनेटवर पैसे चोवीस तासाच्या आत निघतात, पाच मिनिटामध्ये जे काही आता गुगल पे आहे, फोनपे आहे, या डिजिटल पेमेंटमुळं चोवीस तासाच्या आत बँका खाली होऊ शकतात आणि त्यामुळं बँकांमध्ये कधीही बुडू शकतात, त्याचा धोका वाढलेला आहे. म्हणून ह्या गोष्टी आर बी आयला लक्षात आलेल्या आहेत आणि आर बी आय त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे. सरकार देखील आता तज्ञामध्ये आलेलं आहे आणि सरकार देखील त्या दृष्टीने प्रयत्न करतायत. आणि बँकांची स्थिती सुधारण्यासाठी जास्तीत जास्त ठेवी बँकांनी आपल्याकडे ठेवाव्यात, कर्ज देताना मर्यादित द्यावं असं सरकारनं सांगितलेलं आहे. कारण अडाणी, अंबानी आदी उद्योगपतींना, मोठमोठ्या उद्योगपतींना बँकांनी आपले पैसे दिलेले आहेत. त्यांची क्षमता नसताना, त्यांचे शेअरची क्षमता कमी असताना देखील त्यांना त्यांचे शेअर मार्केटमध्ये जास्त आहेत असं सांगून त्यांना बँकांनी लोन दिलेलं आहे. त्यामुळे बँकांचं संतुलन बिघडलेलं आहे. आणि ह्या गोष्टीचा विचार करता सरकार, आर बी आय त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे आणि त्यामुळं जनतेने देखील सावध राहायचं आहे, प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवायचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.